खरं तर कराडच्या सर्व जनतेचे आभार मानले पाहिजे. तुमच्या सर्वांना नतमस्तक होऊन आभार मानतो की या ठिकाणी एक चांगला कर्तृत्ववान कार्यकर्ता मनोज घोरपडे सारखा एक कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये आपण त्या ठिकाणी निवडून देण्याचा आपण सर्वांनी एक मोठा आमच्यावर सर्वांनी एक प्रकारचं कर्जच केलं आहे. कारण भारतीय जनता पार्टीने जेव्हा मनोज घोरपडेला या ठिकाणी विधानसभेचं तिकीट दिलं तेव्हा आम्ही तुमच्या समोर एकच सांगितलं होतं की माननीय प्रधानमंत्री मोदींच्या मार्गदर्शनाखाली राज्याचे नेते देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी, आम्ही सर्व लोक महाराष्ट्राच्या विकासाकरता काम करणार आहोत, कराडच्या विकासाकरता काम करणार आहोत. या कराडला विकसित कराड करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आपण मनोज घोरपडे यांना निवडून दिला आहे, मी तुम्हाला दाव्याने सांगतो, मी बावीस वर्ष झाले विधानमंडळामध्ये आहे. मी देवेंद्रजी, नितीन गडकरीजी आम्ही नागपूरवरून येतो. खरं तर मी तुम्हाला दाव्याने सांगतो, मनोज घोरपडेजींनी ज्या पद्धतीने काम सुरू केलं आहे, आज मंत्रालयाच्या सात मजल्याच्या इमारतीवर खालीवर खालीवर जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक टेबलवर जाऊन आपल्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र सरकारच्या, केंद्र सरकारच्या सर्व योजना आपल्या विधानसभेत आल्या पाहिजे, विधिमंडळाच्या गोल इमारतीमध्ये आपल्या भागाचे प्रश्न मांडले गेले पाहिजे, याकरताची धडपड मनोज घोरपडेंनी सुरू केली आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, जेव्हा वर्षभरानंतर महाराष्ट्रातल्या उत्कृष्ट आमदाराचं सर्वेक्षण होईल त्या सर्वेक्षणामध्ये मनोज घोरपडे असल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास त्या ठिकाणी मला आहे. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने तुम्ही जे मताचं कर्ज आम्हाला दिलंय, मताचं दान घेऊन पडून खूप लोक गेलेत, पण भारतीय जनता पार्टीने मताचं कर्ज घेतलेलं आहे. मताचं दान घेऊन पडून जाणारे आम्ही लोक नाही आहोत, मताचं कर्ज म्हणून आम्ही स्वीकारलेलं आहे. आणि मनोज घोरपडे पुढचे पाच वर्ष केंद्र राज्य सरकारच्या संपूर्ण योजना आपल्या मतदारसंघामध्ये आणून आपल्या मताचं कर्ज जे आमच्यावर आहे ते आम्ही सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू. त्याकरता मनोज घोरपडेच्या मागं संपूर्ण महाराष्ट्र सरकार, मोदींचं सरकार हे पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि त्यामुळे त्यांना प्रचंड पाठबळ या महाराष्ट्र सरकारचं आहे. आमच्या चित्रलेखाताई माने या खऱ्या अर्थाने या कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी काम केलं. रहिमतपूर सारख्या गावामध्ये त्यांनी त्या ठिकाणी या शहरामध्ये या पंचक्रोशीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी आपलं जीवन समर्पित केलं आहे, मी सुद्धा आपल्याला वचन देतो चित्रलेखाताई, मंत्रालयामध्ये तुम्ही जो जो कागद आणाल, जी जी बाब सरकार समोर तुम्ही आणाल, जी जी बाब सरकारच्या निदर्शनात आणाल, माझ्या निदर्शनात, मुख्यमंत्री मोदींच्या निदर्शनामध्ये आणाल, तुम्ही मंत्रालयातून कधी परत जाणार नाही, या सरकारमधून तुम्ही कधी परत जाणार नाही. तुम्ही आणलेला प्रत्येक कागद, तुम्ही आणलेला प्रत्येक प्रश्न हा महाराष्ट्र सरकार सोडल्याशिवाय राहणार नाही. कारण मला याच्याकरता माहिती आहे, कारण तुम्ही आतापर्यंत जे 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 प्रश्न सरकारसमोर मांडले किंवा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मला जे जे काही आतापर्यंत तुम्ही मांडलं, कधी चित्रलेखाताईंनी स्वतःच्या संस्थेचं किंवा स्वतःचं कार्य माझ्यासमोर मांडलं नाही. त्यांचं कार्य समाजाकरता आहे, या पंचक्रोशी करता आहे, आपल्या समाजाकरता, आपल्या गरीब माणसाकरता आहे. त्यामुळे चित्रलेखाताईचं काम आम्ही पुढे नेणार आहोत. जे आज चित्रलेखाताई आम्हाला सांगतील ते काम आम्ही पुढे नेऊ आणि या समाजाला या भागामध्ये, रहिमतपूर सारख्या भागामध्ये जे जे काही प्रश्न असेल ते सोडवण्याकरता आम्ही सारे प्रयत्न करू. ताई, आपण समाजाकरता काम करताय, महिला बचत गटाकरता काम करताय, महिलांच्या सन्मानाकरता काम करताय आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी सर्वांनी चित्रलेखाताई मानेंच्या या त्या ठिकाणी मजबूतीला साथ द्यावी, त्यांनी घेतलेला वसा पुढे न्यावा. आणि मी एवढंच सांगेल की चित्रलेखाताईंच्या मागे आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टीचं, महाराष्ट्राचं संपूर्ण युनिट त्यांच्या पाठीशी आहोत.